आजच्या व्हिडिओमध्ये सर्व सेवक सेवकांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महान त्यागी बाबा जुमदेवजी एका परमेश्वराच्या प्राप्तीसाठी वृद्ध अवस्थेत असताना शेवटी एका परमेश्वराने बाबांना दर्शन दिले आणि त्यांना बैमान म्हटले. त्यानंतर बाबांनी परमेश्वराला इमानदारी आणि निष्काम भावनेने मानवाला परमेश्वरा प्राप्ती जागवण्याचे कार्य करीन असे वचन देऊन परमात्मा एक, मर्याजी भगवत नाम पर हे दोन तत्वांचे वचन दिले. त्यानंतर भगवान बाबांवर प्रसन्न झाले आणि त्यांनी बाबांना पुढील दोन वचन दिलेत. दुःख दारी दूर करते उद्धार आणि इच्छा अनुसार भोजन. ही वचने या मार्गात सिद्धांत ठरून बाबांनी भगवत प्राप्तीकरिता, निष्काम कर्म साधण्याकरिता आणि मानवाला जीवनात सफल होण्याकरिता ही चार तत्व दिली आहेत. त्यापैकी पहिला आहे परमात्मा एक, मर्याजी भगवत नाम पर, दुःख दारी दूर करते उद्धार, इच्छा अनुसार भोजन. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत दुःख दारी दूर करते उद्धार या तत्वावर स्पष्टीकरण. तिसरा तत्व आहे दुःख दारी दूर करते उद्धार. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सांगितले आहे की मानवाने जर परमेश्वराला प्रिय असणारे कार्य केले आणि मोहमाया तसेच अलंकार त्याग केला आणि सर्वांशी सत्य व्यवहार केले, तो मर्यादाने वागला आणि प्रेमाचे आचरण केले तर तो मानव परमेश्वराला नेहमी प्रिय असतो. प्राकृतिक वातावरणामुळे त्याला दुःख येते, तसेच त्याला जीवन जगताना अनेक प्रकारच्या अडीअडचणी येतात. अशा वेळेस तो अनेक उपचार करतो. त्यावेळेस परमेश्वराला समोर ठेवून उपचार केले तर त्याचे दुःख लवकर नष्ट होते आणि त्याच्या अडीअडचणी सहजरित्या नष्ट होतात. या कामात परमेश्वर त्याला साथ देतो. सरते शेवटी मानवाला परमेश्वराच्या चरणी स्थान मिळते. अशा प्रकारे परमेश्वर मानवाचे दुःख दूर करून शेवटी त्याच्या शेवटी त्याच्या जीवनाचा उद्धार करतो. नमस्कार सेवक सेविका.